मित्रांनो, आजपासून मी आपल्याला काही गोष्टी, कहाण्या, गजाली सांगणार आहे. लोकमनावर कथाश्रवणाची विलक्षण मोहिनी आहे हे आपण जाणतोच. लहान असताना आपल्याला आई वडील, आजी आजोबा विविध गोष्टी, कहाण्या सांगायचे आणि त्यात आपण रमून जायचो. लोकवाङ्मयात मौखिक परंपरेने पुढे चालत आलेल्या कितीतरी कहाण्या आढळतात. त्या कोणी रचल्या, कधी रचल्या हे जरी अज्ञात असले तरी या कथा अनुभवातून सांगितलेल्या असत व त्यातून जीवनात काही धडा घेतला जावा हा उद्देश असे. प्रस्तुत कथा, कहाण्या, गजाली या विद्या प्रभू यांनी त्यांनी लहानपणापासून कोकणातील विविध लोकांकडून ऐकलेल्या व शब्दबद्ध केलेल्या आहेत व डिंपल पब्लिकेशनने प्रसिद्ध केलेल्या कोकणातील लोककथा आणि गजाली या पुस्तकातील आहेत. तर आता मी कथा सुरू करतो. पहिली कथा आहे सीतेचे पोहे. फार वर्षापूर्वीची गोष्ट. कोकणात सह्याद्रीच्या पायथ्याशी एक लहानसं गाव होतं. तिथे जीवा नावाचा एक शेतकरी होता. जिजा त्याची बायको. त्यांना दोन लहान मुलं होती. मुलगा मोठा, त्याचं नाव होतं कवडा. त्याच्या पाठची मुलगी, तिचं नाव होतं सीता. जीवा काही मोठा शेतकरी नव्हता. पोटापुरती शेती होती, थोडं झाड माड होतं. जीवा आणि जिजा शेतात काम करीत, थोडं भात आणि उडीद कुळीत पिकवीत. जीवाचं कुटुंब खाऊन पिऊन सुखी होतं. पुढे कवडा मोठा झाला. जीवानं त्याचं लग्न करून दिलं. सून घरी आली. जीवाला आणि जिजाला वाटलं जणू लक्ष्मीच घरी आली. त्यांनी तिचं नाव ठेवलं लक्ष्मी. घर आनंदाने भरून गेलं. 8-9 वर्षाची सीता अजून अल्लड होती. खेळण्या बागण्याचं तिचं वय होतं. वहिनी घरात आल्यामुळे तिलाही खूप आनंद झाला होता. असेच काही दिवस गेले. मग गावात एकदा कसल्या तरी तापाची साथ आली. त्या साथीत जीवा तापानं फणफणून मरण पावला. त्यानंतर 1.5-2 वर्षात जिजा देखील सीतेला कवडा आणि लक्ष्मीच्या पदरात टाकून देवाघरी गेली. सर्वांना खूप दुःख झालं. सीतेचं तर हसणं खेळणंच बंद झालं. कितीतरी दिवस ती उदास आणि गप्प असायची. मग हळूहळू थोडी सावरली. सीतेचे आई बाप गेले आणि त्याबरोबर त्यांचं घरातलं राज्यही गेलं. आता कवडा आणि लक्ष्मीचं राज्य सुरू झालं. सीतेचं सुख ओसरत चाललं. घरात आता वहिनी सांगेल ती कामं सीतेला करावी लागत. घरचा केर, धुणं भांडं, दळण कांडण, पाणी भरणं, शेण गोठा सगळं करणं ही कामं आता सीतेकडेच असत. किती काम केलं तरी वहिनी कधी खुश नसे.
सीतेचं अजाण पोरवय, त्यामुळे कधीतरी एखादं काम करायचं ती विसरून जाई. कधीतरी घरात हे सांडलं ते लवंडलं असंही तिच्याकडून होई. मग वहिनीला निमित्त मिळत. ती सीतेला टाकून बोलायची. सीतेला वाईट वाटे. ती परड्यात जाऊन टिपं गाळत राहायची. आई बाप नसलेलं ते घर आता तिला पोरकं वाटू लागलं. तरीही ती वहिनीची मर्जी सांभाळायची. पुढे पुढे तर लक्ष्मी सीतेवर खोटे नाटे आळ घेऊ लागली. सीता चोरून खाते, काम करीत नाही असं काहीबाही खोटंच सांगून ती कवड्याला भडकवू लागली. सुरुवातीला कवड्यानं तिथं लक्ष दिलं नाही. पण कवडा बाईलवेडा होता. त्यामुळे पुढे त्याला बायको सांगते ते सगळंच खरं वाटू लागलं. मग तोही सीतेला रागे भरू लागला. सीता घरात बापड्यासारखी राहायची. ते बघून कधीतरी कवड्याला वाईट वाटे, पण ते तेवढ्यापुरतंच. बायकोकडून सीतेच्या रोज कागाळ्या ऐकून तोही वैतागून गेला होता. एकदा कवड्यानं सीतेची परीक्षा पाहायचं ठरवलं. पावसाळा संपला होता. भातं पिकून तयार झाली होती. भाताची कापणी झोडपणी होऊन नवं भातही घरात आलं होतं. ताज्या नव्या भाताचे पोहे खूप रुचकर लागत. कवड्यानं आपल्या बायकोला आणि सीतेला एक एक शेर भात दिला. तो म्हणाला, या तुमका शेर शेरभर भात देतय, त्या घेवा आणि तेचे उद्यापर्यंत पोह काढून ठेवा. पोह म्हणजे पोहे कांडून ठेवा. दोघांनी ते भात घेतलं. पूर्वी पोहे घरीच उखळात कांडले जात. भात रात्रभर पाण्यात ठेवीत. सकाळी ते पाण्यातून काढून असऱ्या टोपलीत निथळत ठेवलं जाई. मग त्यातलं पसापसाभर भात घेऊन ते खापरात भाजायचं. तडतडू लागलं की गरम असतानाच ते उखळात टाकायचं. लगेच त्यावर भराभर मुसळाचे प्रहार घालायचे. ते फार आधी जोरदार मग हळूवारपणे घातले जातात. भात खापरात गरम केल्यामुळे दाणे नरम पडतात व त्यावर प्रहार घातले की ते दाबले जातात. मग त्याचे पातळ चपटे पोहे बनतात. पूर्वी गावाकडे हातसडीचे पोहे असेच तयार केले जात. दुसऱ्या दिवशी लक्ष्मण आधी पोहे कांडून घेतले. तिने ते आसडले पाखडले नाहीत. तसेच सुपात घालून नवऱ्याकडे दिले. कवड्यानं शेरभर भात दिलं होतं. शेरभर भाताचे पोहे शेराच्या मापानं बरोबर शेरभर भरले. वहिनीने पोहे कांडले. मग उखळ मोकळं झालं तेव्हा सीतेनं आपल्या भाताचे पोहे कांडायला घेतले. पोहे कांडून झाल्यावर मग तिने ते सुपात घेऊन चांगले आसडले पाखडले. त्यातल्या भाताच्या टरफल्याचा कोंडा काढून टाकला. पोह्यात कोठे भाताचा गोटा खडा असला तरी तोही निगुतीने निवडून काढला. स्वच्छ सुरेख पातळ पोहे सुपात घेऊन ती आपल्या दादाकडे गेली.
तिला थोडा उशीरच झाला होता. कवड्यानं तिच्याकडचं सूप ते खसखन ओढून घेतलं. पोहे शेराच्या मापट्यात ओतले, पण शेराचं मापटं भरलं नाही. सीतेनं त्यातला कोंडा काढून टाकला होता. ते चांगले पाखडून निवडून स्वच्छ केले होते, म्हणून ते तापाला कमी भरले. पण ही गोष्ट कवड्यानं लक्षात घेतली. सीतेचे पोहे कमी भरले तेव्हा कवड्याचं माथं भडकलं. आपली बायको सांगते ते खरंच आहे. सीतेने थोडे पोहे लपवून ठेवले असणार असे त्याला वाटले. तो संतापला. इतकेच पोहे झाले, बाकीचे खाय ठेवलंस? कवड्यानं रागानं विचारलं. नाही दादा, इतकेच पोहे झाले. सीता आणखी काही पोहे बोलणार तेवढ्यात कवड्यानं शेराच्या मापट्यातले थोडे पोहे सगळीकडे फेकून दिले आणि त्या मापट्यानं तो तिला छडाछडा मारू. एक जोराचा तडाखा तिच्या डोक्यावर बसला. आई गे, अशी किंकाळी तिने फोडली आणि ती खाली कोसळली. लक्ष्मी ते पाहत होती, पण तिनं कवड्याला अडवलं नाही. तिला सीतेची दया आली नाही. सीता जमिनीवर तशीच पडून होती. कवड्यानं तिच्याकडे लक्ष दिलं नाही. सीतेने काढलेले पोहे सगळीकडे जमिनीवर पसरले होते. कवड्याने त्यातले चिमूटभर उचलून तोंडात टाकले. ताजे स्वच्छ रुचकर पोहे. त्याला ते पोहे गोड लागले. मग त्याने आणखी चिमूटभर घेऊन खाल्ले. फार चवदार लागले. बाजूलाच दुसऱ्या सुपात लक्ष्मीनं काढलेले पोहे होते. कवड्यानं त्यातले थोडे घेतले आणि तोंडात टाकले, पण लगेच ते थुंकून टाकले, कारण पोह्याबरोबर टरफलाचा कोंडाही होता. खडे गोटे होते. सीतेचे पोहे स्वच्छ होते. ते मापाला कमी का भरले हे आता कवड्याला कळून आलं. आपण उगीच सीतेचा संशय घेतला, विनाकारण तिला मारलं असं त्याला वाटलं. आपली चूक त्याला समजली. त्याला वाईट वाटलं. मग कवडा जमिनीवर पडलेल्या सीतेकडे आला. तिला हलवून जागं करू लागला. ती उठेना. तेव्हा तो म्हणाला, सीते उठ, उठ सीते, डोळे उघड, चुकला माझा, मी उगीच मारलं तुका. सीते उठ ग बाय माझे, उठ ग माय बाजे. कवडा पुन्हा पुन्हा तिला हलवून जागा करीत. सीतेनं डोळे उघडले नाहीत. ती जागी झाली नाही. कवड्यानं हंबरडा फोडला. फार उशीर झाला होता. सीतेचं प्राणपाखरू केव्हा सोडून आपल्या आईबाबांकडे गेलं होतं. कवड्याला खूप दुःख झालं, पश्चाताप झाला, खूप रडला. अविचारानं आपण केवढी मोठी चूक करून बसलो असं त्याला वाटलं. मरताना आईनं सीतेला त्याच्या आणि लक्ष्मीच्या पदरात घातलं होतं, ते त्याला आठवू लागलं. तो दुःखानं व्याकुळ झाला. खाईना पेईना, कोणाशी बोलेना. लवकरच त्यानं अंथरूण धरलं. सीते सीते असा त्याचा जप तोंडातल्या तोंडात चाललेला असे. दिवसेंदिवस त्याचं शरीर खंगत गेलं. मग थोड्याच दिवसात कवडा देवाघरी गेला. कवडा मरण पावला. त्याचं एक पाखरू झालं. तोच कवडा पक्षी. कोणी त्याला तितर म्हणतात, पण कोकणात तो कवडा म्हणून ओळखला जातो. कवडा रानात अजूनही सीतेला हाक मारून उठवत असतो. आपली चूक तिच्याकडे कबूल करीत असतो.
सीते उठ, उठ ग सीते, मी कवडा पोर, पोरकट, अजाण. खरंच तुझ्या हातचे पोहे किती गोड होते, पण मला मूर्खाला ते समजलंच नाही, चुकलं माझं, असंच जणून तो आपल्या बोलातून सांगत असतो. बहिणीच्या आठवणीने व्याकुळ होत रानात फिरत असतो. ते वर्ष संपलं, पुन्हा पावसाळा आला. कवड्यानं रागावून भिरकावून दिलेले ते पोहे जमिनीत सगळीकडे रुजून आले. त्याची रोपं वाढली. श्रावण भाद्रपद महिन्यांपर्यंत ती सीतेच्या छान सुंदर पातळ पोह्यांनी भरून गेली. आजही रानात सीतेच्या पोह्यांची सुंदर रोपं पाहायला मिळतात. झाडांवरचे कवडे पक्षी खाली येतात आणि सीता रोपांवरचे ते सीतेचे पोहे आवडीने खातात. कोकणात गावच्या बहिणी ती रोपं काढून नेतात आणि आपल्या भावांना भेट देतात. तर मित्रांनो, सीतेचे पोहे ही कोकणातील अत्यंत प्रसिद्ध लोककथा. या कथेतील सीता ही एक सामान्य शेतकऱ्यांची मुलगी. इतिहासात तिची नोंद व्हावी असं तिच्याकडे कर्तृत्व नव्हतं. लोक तिला विसरून गेले, पण ही कहाणी मात्र कोणी विसरलेलं नाही. सर्वांनी ती वाचावी, सीतेचे गुण आठवावे आणि कवड्यासारखं अविचारी होऊ नये असं जणू ती सांगत असते. दरवर्षी पावसाळ्यात सीतेच्या पोह्यांनी कोकणाचे माळ, कडे, सडे आणि घराभोवतालचे गडगे सजतात. कविवर्य माधव जुलियन यांनी आपल्या हिरवे तळ कोकण या नितांतरम्य कवितेत सीतेच्या पोह्यांचा आवर्जून उल्लेख करत त्या गुणी आणि ग्रामीण बालिकेचा गौरव केला आहे. सीताबाईच्या गोड हाताचे पोहे जे काननी, रागाने ते बाईल वेडा कवडा भिरकावूनी. रोपे त्याची बनूनी पसरली नाचत चोहीकडे, अजूनही पहा मंडित त्यांनी कोकणचे हे सडे. इतिहासाला वार्ता त्याची श्रुत नाही झाली, दंतकथासही विस्मृती त्यांची होऊनही राहिली. सीतेचे पोहे ही कोकणात घरोघरी सांगितली जाणारी अत्यंत हृदयस्पर्शी कहाणी आहे.